सर.
बोला.
वर्ग संख्यांचे बेरीजेचे सूत्र खूप अवघड आहे सर, काहीतरी टेक्निक सांगा.
प्रश्न कळाला असेल सगळ्यांना. त्याचं म्हणणं आहे की सर, क्रमवार वर्ग संख्यांची जी आपण बेरीज घेतो ना, तर त्या बेरजेचे जे सूत्र आहे ना सर, ते खूप लक्षात ठेवण्यासाठी अवघड आहे. आणि खरं आहे त्याचं. बघा ना तुम्ही, सूत्र काय माहिती का? सूत्र हे त्याचं की एन गुणिले एन अधिक एक गुणिले दोन एन अधिक एक भागिले सहा. तर हे सूत्र लक्षात ठेवायला थोडं विचित्र आहे. मग या सूत्राला मी काय केलं, एका टेक्निकच्या रूपात कन्वर्ट केलं. बघा काय टेक्निक. आता मी प्रश्न लिहिला, एकचा वर्ग, दोनचा वर्ग, पाचच्या वर्गापर्यंत बेरीज किती. काय करायचं माहिती का? शेवटची संख्या जी आहे ना ती लिहून घ्यायची 5, जशाला तशी, गुणिले या पाचाच्या पुढची कोण रे बाबा 6, आणि गुणिले इथंही एक संख्या लिहायची, पण कोणती, या दोघींची बेरीज. 5 आणि 6 किती, 11, पोटात रेष भागिले, सूत्रामध्ये कंपल्सरी 6 आहे म्हणून भागिले कंपल्सरी 6 लिहायचं. मग मला सांगा 6 कटला 6 कटला, 5 गुणिले 11, 11 पाची किती, 55 त्याचं उत्तर आहे. कसं ना तर कळालं तुमची काय स्टोरी आहे. बघा एकदा पुढचं उदाहरण हे तुमच्यासाठी आहे, सोडवायचं आणि उत्तर कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.